पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळच्या वतीने संघाच्या ताराबाई पार्क येथील कार्यालयात छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या 151व्या जयंतीनिमित्त गोकुळचे चेअरमन नवीद मुश्रीफ यांच्या हस्ते माजी चेअरमन अरुणकुमार डोंगळे व संचालक मंडळ यांच्या उपस्थितीत राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन करून त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी गोकुळचे चेअरमन नवीद मुश्रीफ म्हणाले की, राजर्षी शाहू महाराज हे केवळ कोल्हापूरचे नव्हे, Maharashtra चे सामाजिक क्रांतिकारक नेतृत्व होते. बहुजन समाजाला शिक्षण, हक्क व स्वाभिमान देण्याचे ऐतिहासिक कार्य त्यांनी केले. शाहू महाराजांच्या विचाराने सुरू असलेल्या सहकार व दुग्ध व्यवसायाचा पाया आज गोकुळच्या रूपाने बळकट झाला आहे. गोकुळ संघ हा त्यांच्या चिरंतन विचारांचा पाईक आहे. गावखेड्यातील शेतकरी, दूध उत्पादक, महिला, बचत गट, तरुण उद्योजक यांना सशक्त करण्यासाठी गोकुळने सातत्याने नवे प्रकल्प, अनुदाने व योजनांची आखणी केली आहे. गोकुळच्या प्रत्येक यशामागे शाहू महाराजांचे मूल्य आहे. शेतकऱ्याला आधार, कामगाराला सन्मान आणि सर्वसामान्य माणसाला न्यायमूर्ती राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांची प्रेरणा घेऊन गोकुळ संघ नेहमीच शेतकरी व दूध उत्पादकांच्या हितासाठी कार्यरत राहील, हा विश्वास व्यक्त केला. यावेळी संघाचे चेअरमन नवीद मुश्रीफ, माजी चेअरमन अरुणकुमार डोंगळे, संचालक अजित नरके, कर्णसिंह गायकवाड, संभाजी पाटील, सुजित मिंचेकर, कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले, डेअरी महाव्यवस्थापक अनिल चौधरी, बोर्ड सेक्रेटरी प्रदीप पाटील, वित्त व्यवस्थापक हिमांशू कापडिया, मार्केटिंग सहाय्यक महाव्यवस्थापक जगदीश पाटील, पशुसंवर्धन व्यवस्थापक डॉक्टर PJ Salunke, doctor Prakash Dalvi, संकलन व्यवस्थापक शरद तुरंबेकर, दत्तात्रय वागरे, पशुखाद्य व्यवस्थापक डॉक्टर VD Patil, doctor Vijay Magare, संघाचे अधिकारी व कर्मचारी आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.